बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील विसापूर येथील ग्रामस्थ सर्जेराव सखाराम भड यांनी विसापूर ग्रामपंचायत विरोधात आपल्या विविध मागण्यांकरता येवला पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तरी शासनाला वेळोवेळी सांगून देखील दखल न घेतल्याने ग्रामस्थ सांगत असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, असा पवित्रा सर्जेराव भड यांनी घेतला आहे.
सर्जेराव सखाराम भट, ग्रामपंचायत विसापूरविषयी मी वारंवार BDO साहेबांना निवेदन दिले आहे. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये घरकुल घोटाळा, फाराफार नोंद आटाला खाडाखोड आणि अतिक्रमण या विषयावर मी वारंवार जवळजवळ 22 ते 23 अर्ज BDO साहेबांना दिले आहे. त्याच्यावर चौकशी समिती स्थापन करून चौकशी समितीना अगदी उडवडीचे उत्तर देऊन मला अहवाल तयार करून दिला आहे. अजून कोणत्याही प्रकारच्या असं शासनानं त्याच्यावर ठोस कारवाई केलेली नाही. तसंच मोठ्या निधीचा 14 वित्त आयोगातून अपहरण झालेला आहे. 14 वित्त आयोगाचा निधी अगदी सर्रास गावातील व्यक्तींच्या नावे काढून घेतलेला आहे. काम कोणतंही झालेलं नाही आणि जे झालंय ते अगदी निकृष्ट दर्जाचं झालं आहे. परंतु त्याच्यावर अजून शासनानं किंवा BDO साहेबांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, CO साहेबांना दिले, परंतु अजून सदस्य अपात्रतेची कारवाई झाली नाही किंवा अतिक्रमणाविषयी 3 नोटिसा काढूनही बी अजून ग्रामपंचायत सदस्य यांच्यावर, सरपंच, उपसरपंच यांच्यावर अजून काही कारवाई झाली नाही. तरी योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी व मला न्याय मिळवून द्यावा, ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा, अशी माझी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना व राजकारण्यांना विनंती आहे आणि ती माझी विनंतीचे जरूर जरूर दखल घेतील हा पण मला भरोसा आहे, असे मी आज निवेदन जाहीर करतो. आणि माझ्या उपोषणावर मी ठाम आहे. मी 2 दिवस आमरण उपोषण करील आणि मला काही न्याय मिळाला नाही तर मी शेवटी अन्नत्याग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अन्नत्याग उपोषण करील आणि मी जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.